आजूबाजूला घनदाट जंगल, याच जंगलातून वाट काढत एक वाघ चालत पुढे येतोय, पण त्याला व्यवस्थित चालता येत नाही. या वाघाच्या समोरच्या एका पायाला दुखापत झाली आहे, त्यामुळे तो लंगडत लंगडत उडी मारत चालतोय. आता हा वाघ काय कोणी साधा नाहीये, तो आहे ताडोबाचा किंग म्हणून प्रसिद्ध असलेला छोटा मटका. छोटा मटकाचा लंगडत चालतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर छोटा मटकाची पुन्हा चर्चा व्हायला लागली. यानंतर छोटा मटकाच्या पायाला नक्की झालंय काय, तो लंगडत का चालतोय असे प्रश्नही काही जणांनी विचारले. कारण ब्रह्मासोबतच्या लढाईनंतर जखमी झालेला छोटा मटका नंतर बरा झाला होता, पण आता परत त्याला काय झालंय असे सवाल हा व्हिडिओ बघितल्यावर अनेकांनी विचारले. छोटा मटकाचा लंगडतानाचा व्हिडिओ समोर आल्यावर ताडोबाच्या मॅनेजमेंटचं छोटा मटकाकडे लक्ष नाही का, वन विभाग छोटा मटकाच्या मृत्यूची वाट बघतंय का, असे अनेक प्रश्न नागरिकांकडून विचारले जातात. काही नागरिकांनी तर राज्य सरकारला ईमेल करून छोटा मटकाच्या तब्येतीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केली. पण छोटा मटकाच्या पायाला दुखापत नेमकी कशी झाली होती, वन विभाग छोटा मटकावर उपचार करण्यासाठी हस्तक्षेप का करत नाही, यावरून वन विभागावर कोणती टीका होते, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 18 ऑगस्टच्या सकाळी ताडोबाच्या जंगलात छोटा मटका लंगडत चालत असल्याचा व्हिडिओ समोर आला आणि छोटा मटकाला काय झालंय याबाबत अनेकांनी प्रश्न विचारले. त्याचं झालं असं की ब्रह्मासोबतच्या लढाईनंतर छोटा मटकाच्या तब्येतीत सुधारणा झाली होती, त्यानंतर तो व्यवस्थित चालतोय याचे व्हिडिओ सुद्धा समोर आले होते. पण त्यानंतर जंगलात जनावरांची शिकार करताना छोटा मटका जखमी झाला, त्यामुळेच तो सध्या लंगडत चालताना दिसतोय. छोटा मटकाचा जखमी असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर काही जणांनी थेट राज्य सरकारला ईमेल करत छोटा मटक्याच्या तब्येतीकडे लक्ष देण्याची मागणी केली. पण एका वाघासाठी त्याच्या तब्येतीसाठी थेट राज्य सरकारला यात लक्ष घालण्यास सांगण्यामागे कारण काय? छोटा मटकाचं ताडोबात एवढं महत्त्व का आहे? तर याचं कारण म्हणजे स्वतः छोटा मटका उर्फ सीएमचा इतिहास आणि त्याने जंगलात तयार केलेला त्याचा दबदबा. ताडोबाच्या बफर झोनमध्ये छोटा मटकाने त्याचं स्वतःचं असं वेगळं साम्राज्य तयार केलं. ताडोबातल्या अलिझंजा ते निमढेलापर्यंतच्या प्रदेशापर्यंत छोटा मटकाचा मुक्त वावर असतो. ताडोबाच्या जंगलात अनेक वाघ होऊन गेले. सध्याही ताडोबामध्ये अनेक वाघ आहेत, पण काही वाघ असे ज्यांनी ताडोबाच्या टायगर रिझर्व्हला ओळख मिळवून दिली. या ताडोबाचं जंगल खऱ्या अर्थानं कुणी गाजवलं असेल तर तीन वाघांनी, माया वाघीण, वाघडोह आणि मटकासूर. मटकासूरने ताडोबात आपला प्रचंड दबदबा तयार केला होता. त्याची गब्बर, ताला, रुद्र अशा वाघांसोबत लढाई झाली, पण त्यांना आपली टेरिटरी सांभाळली. या मटकासूरचं छोटी तारा या वाघिणीसोबत मिलन झालं. त्यातून दोन बछडे जन्माला आले, ताराचंद आणि छोटा मटका. हे दोघं मटकासूर सारख्या ताकदवान वाघाला चॅलेंज करायला लागले होते. दुर्दैवाने ताराचंद इलेक्ट्रिक फेन्सिंगचा शॉक लागून मृत्युमुखी पडला. त्यामुळे फक्त मटकासूर आणि छोटा मटका हे दोघंच त्या क्षेत्रात राहिले होते.
छोटा मटकाला आपल्या शक्तिशाली बापाला हरवणं अवघड होतं, त्यामुळे तो मटकासूरची टेरिटरी सोडून नवीन टेरिटरीच्या शोधात अलिझंजा बफर झोनमध्ये गेला. अलिझंजा बफर झोनमध्ये आल्यावर छोटा मटकाची लढाई मोगली वाघासोबत झाली. मोगली हा शक्तिशाली होताच, त्यासोबतच त्याला लढाईचाही चांगला अनुभव होता. त्यामुळे छोटा मटका आणि मोगली यांच्यात जी पहिली लढाई झाली त्यात छोटा मटका हरला आणि जखमी झाला. पण काही दिवसांनी तो परत या अलिझंजा बफर झोनमध्ये आला आणि त्याने दुसऱ्या लढाईत मोगलीला हरवलं. या दोन्ही वाघांमध्ये झालेली लढाई ही टेरिटरीवरूनच झाली होती. यानंतर छोटा मटकाला 3 राण्या मिळाल्या, झरणी, बबली आणि भानुसखिंडी. मग छोटा मटकाने हळूहळू ताडोबाच्या बफर झोनमध्ये त्याचं वर्चस्व आणि दहशत निर्माण करायला सुरुवात केली. पुढे भानुसखिंडीने छोटा मटकाशी झालेल्या मिलनातून एक मादी आणि 2 नर बछड्यांना जन्म दिला. यातले 2 नर वाघ म्हणजे राम आणि लक्ष्मण आणि मादी वाघीण म्हणजे नयनतारा. नयनतारा म्हणजे तिचं जिच्यासाठी मे महिन्यात छोटा मटकाने ब्रह्मा वाघाला मारून टाकलं होतं अशा बातम्या आल्या तर ती. छोटा मटकाने लढाईत ब्रह्माला ठार केलं होतं ही गोष्ट खरी होती, पण त्याचं मुख्य कारण लव्ह अँगल नाही तर टेरिटरीचा वाद होता. पण कारण काहीही असो, ब्रह्मासारख्या ताकदवान वाघाला पछाडत छोटा मटकानं आपल्या ताकदीची झलक पुन्हा एकदा दाखवून दिली होती. आता छोटा मटकाने फक्त ब्रह्मालाच लढाईमध्ये ठार केलंय असंही नाही. ब्रह्माच्या आधी 2023 मध्ये छोटा मटकाची bajrang वाघासोबत फाईट झाली होती. तेव्हाही छोटा मटकाने नयनतारावरच्या प्रेमापोटी बजरंगला संपवलं अशा बातम्या आल्या होत्या. पण तेव्हाही फाईटचं कारण टेरिटरीच होती. bajrang हा सुद्धा मोठा बलाढ्य वाघ होता, पण छोटा मटकासमोर त्याची ताकद कमी पडली आणि त्याचा लढाईत मृत्यू झाला. bajrang त्याची टेरिटरी सोडून छोटा मटकाच्या टेरिटरीमध्ये आला होता. bajrang ब्रह्मासारख्या वाघांना लढाईमध्ये ठार करणं असो किंवा आपल्या टेरिटरीत निर्माण केलेलं वर्चस्व, छोटा मटका त्याच्या लढायांमुळे कायम चर्चेत असतो. त्यामुळे ताडोबामध्ये येणाऱ्या पर्यटकांनाही छोटा मटकाचं मोठं आकर्षण असतं. म्हणूनच त्याचा लंगडत चालतानाचा एक व्हिडिओ आला आणि अनेकांनी वन विभागावरच टीका करायला सुरुवात केली. आता येऊ वन विभाग छोटा मटकावर उपचार करण्यासाठी हस्तक्षेप का करत नाहीये या मुद्द्यावर. आता भावनिकदृष्ट्या विचार केला तर छोटा मटकावर उपचार करण्याची होणारी मागणी रास्त आहे, पण व्यावहारिकदृष्ट्या बघितलं तर वन्य प्राण्यांच्या आयुष्यात ह्युमन इंटरव्हेन्शन हा सर्वात शेवटचा पर्याय असतो. एकतर देशातल्या सगळ्या वन्य प्राण्यांना वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 अंतर्गत संरक्षण आहे. या कायद्यानुसार वन्य प्राण्यांच्या आयुष्यात हस्तक्षेप करता येत नाही. फक्त काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये वन्य प्राण्यांच्या आयुष्यात हस्तक्षेप करता येतो. वन्य प्राण्यांपासून जर मानवाच्या आयुष्याला धोका असेल, वन्य प्राणी गंभीररित्या जखमी असेल, जर वन्य प्राण्यांनी मानवी वस्तीत प्रवेश केला असेल किंवा मग एखादा प्राणी नामशेष होण्याच्या मार्गावर असेल तर अशा काही अपवादात्मक परिस्थितीतच वन्य प्राण्यांच्या आयुष्यात मानवी हस्तक्षेप करता येतो. मुळात कॅट फॅमिलीतल्या प्रत्येक वन्य प्राण्यांच्या लाळेत असे काही गुणधर्म असतात की ज्यामुळे जिथे जखम झाली आहे त्या ठिकाणी ही लाळ लावल्यावर जखम नैसर्गिकरित्याच बरी होते. आता वाघ सुद्धा याच कॅट फॅमिलीचा एक भाग आहे, त्यामुळे वाघांनाही जेव्हा जखम होते तेव्हा बहुतेक वेळा ते स्वतःच जखमेवर त्यांची लाळ लावून त्यावर उपचार करत असतात. वन्य प्राणी त्यांच्या नैसर्गिक वातावरणात जगण्यासाठी आणि स्वतःच्या समस्यांशी लढण्यासाठी सक्षम मानले जातात. त्यामुळेच वन विभाग वन्य प्राण्यांवर उपचार करण्यासाठी सहसा थेट हस्तक्षेप करत नाहीत.
जंगलातल्या वाघांचं वनविभागाकडून 24 तास मॉनिटरिंग ठेवलं जातं. त्यामुळे जोपर्यंत वाघ किंवा कोणत्याही इतर प्राण्याला झालेली जखम खूप जास्त गंभीर आहे हे लक्षात आल्यावरच वनविभाग उपचारासाठी हस्तक्षेप करतं. प्राण्यांच्या आयुष्यात उपचार करण्यासाठी हस्तक्षेप करणं हा वनविभागासमोरचा सर्वात शेवटचा पर्याय असतो. आता यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा वाघासारख्या प्राण्यावरती उपचार करायचा असतो तेव्हा त्याला सर्वात आधी ॲनेस्थेशियाचं इंजेक्शन देऊन बेशुद्ध करावं लागतं. काही वनाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार वाघांना इंजेक्शन देऊन त्यांना बेशुद्ध करणं ही गोष्ट वाघांसाठी किंवा कोणत्याही इतर प्राण्यांसाठी खूप जास्त त्रासदायक असते. या गोष्टीचा प्राण्यांच्या तब्येतीवरती विपरीत परिणाम होण्याचीही शक्यता असते. त्यामुळेच वनविभाग प्राणी अत्यंत गंभीर जखमी असेल तरच हस्तक्षेप करून त्याच्यावर उपचार करतो. छोटा मटक्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मे महिन्यात जेव्हा तो ब्रह्मासोबतच्या लढाईत जखमी झाला होता तेव्हा वनविभागाने त्याच्यावर उपचार केले होते. उपचारानंतरच छोटा मटकाला पुन्हा जंगलात सोडून देण्यात आलं होतं. त्यामुळे आता पुन्हा छोटा मटका जखमी झाल्यावर वनविभागाने हस्तक्षेप करावा, त्याच्याकडे लक्ष नाहीये वगैरे असे जे आरोप करण्यात येत आहेत त्यात काय जास्त तथ्य नसल्याचं म्हटलं जातंय. या उलट वनविभागामार्फत जंगलाच्या नियमांना विशेषतः वाघाच्या नियमांमध्ये ढवळाढवळ न करण्याबाबतच पुढाकार घेतला जातो. जंगलाच्या नियमांना डावलून हस्तक्षेप न करण्यावरच त्यांचा भर असतो. तुम्हाला काय वाटतं, वनविभागाने छोटा मटकावर उपचार करण्यासाठी हस्तक्षेप केला पाहिजे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.